आता ओझर आमच्यापासून फक्त तेरा किलोमीटर अंतरावर होते.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
खाल्ल्या खाल्ल्या गुदगुल्या.
आज आमचा पुण्यातील तिसरा दिवस. माझ्या मोठ्या साडूंनी घेतलेल्या नवीन वास्तूला व त्यांच्या कुटुंबाला भेट देण्याच्या उद्देशानेच आम्ही एवढ्या वर्षांनी पुण्याला आलो होतो. कधीकधी आपण कल्पनाही करू शकत नाही अशा काही गोष्टी आपल्या आयुष्यात घडतात. अगदी असंच काहीसं आमच्या बाबतीतसुद्धा झालं. हे माझे मोठे साडू श्रीयुत दीपक पंधेरे. आम्ही त्यांना भेटायला येतोय असं समजल्यावर त्यांनी खास आमच्यासाठी आजचा दिवस राखून ठेवला आहे. ओझर आणि लेण्याद्रीला आज ते आम्हाला घेऊन जाणार आहेत. आम्ही निघालो. अष्टविनायकांपैकी आज दोन देवस्थानांचे दर्शन घडणार म्हणून आम्ही प्रचंड खुश झालो. वाटेत मोठी मेवणी त्यांच्या सुक्या मच्छीच्या व्यवसायासाठी उतरली. कारमध्ये सी एन जी भरायचा होता म्हणून आम्ही पेट्रोल पंपावर गाडी थांबवली व सी एन जी गॅस भरून घेतला. आणि राजगुरुनगर बसस्थानकामार्गे आम्ही निघालो. आमचा खरा प्रवास आता सुरू झाला. वळणावळणाची घाटातली वाट बघून मन अगदी धस्स होत होतं. आमची गाडी ओझरच्या दिशेने धावत होती. आता ओझर आमच्यापासून फक्त तेरा किलोमीटर अंतरावर होते. झालं आणि एकदाच आम्ही ओझरला आलो. प्रवेशद्वार ओलांडला. गाडी पार्क करून आम्ही उतरलो.
ओझर. ओझर हे पुणे जिल्ह्यातील ठिकाण. ओझर येथील गणपतीचे देऊळ अष्टविनायकांपैकी एक आहे. अष्टविनायकातला सातवा गणपती म्हणजेच ओझरचा विघ्नेश्वर. ओझरमधील श्री विघ्नेश्वर हा अष्टविनायकांपैकी सर्वात श्रीमंत गणपती आहे असं म्हटलं जातं. गणपतीने विघ्नासूर राक्षसाला पराभूत केले म्हणून त्याला विघ्नेश्वर असे म्हणतात. विघ्नेश्वराचा अर्थ विघ्नांना म्हणजे संकटांना दूर करणारा असा सुद्धा होतो. पुराणानुसार श्री विघ्नेश्वराची कथा ती अशी की एकदा अभिनंदन नावाच्या राजाने इंद्रपद मिळवण्यासाठी यज्ञ केला होता. त्यामुळे संतप्त झालेल्या इंद्राने विघ्नासुराला तेथे विध्वंस करण्यास आणि तेथे चालू असलेला यज्ञ बंद पाडण्यासाठी पाठवले होते. म्हणून मग पृथ्वीतळावरील लोक ब्रह्मदेव आणि शंकर यांच्याकडे गेले. ब्रह्मदेव आणि शंकरांनी त्यांना गणपतीकडे मदत मागण्यास सांगितले. तेव्हा लोकांनी गणपतीची आराधना केली आणि प्रसन्न होऊन गणपती पराशर ऋषींचा पुत्र म्हणून प्रकट झाला आणि त्याने विघ्नासुराला पराभूत केले आणि त्यामुळे आनंदित झालेल्या लोकांनी येथे श्री विघ्नेश्वराची स्थापना केली.
गणपती बाप्पा.
या मंदिराला चारही बाजूने दगडी तटबंदी आहे व मधोमध हे मंदिर बांधण्यात आले आहे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
या मूर्तीच्या डोळ्यात माणिक आहेत तर कपाळावर व नाभीवर हिरे आहेत. बाप्पांचे दर्शन घेऊन आम्ही बाहेर पडलो. ही आहे कुकडी नदी. ओझर हे गाव या कुकडी नदीवरच वसलेले आहे. कुकडी नदीमुळे येथील निसर्ग सौंदर्यात अजूनच भर पडली आहे. आता दुपारचे दीड ते दोन वाजले असतील. आमच्या पोटात जोरजोरात कावळे उडायला लागले.
पटपट
फुलटू घरची मेजवानी. झालं, आम्ही दुपारचं जेवण आटपलं. आता आम्ही पुढील प्रवासाला निघालो. आता कुठे जाणार आहोत आपण?
लेण्याद्री.
लेण्याद्रीला. चला बाय बाय कर
बाय बाय.
बाय.
गणपती बाप्पा मोरया.
मोरया, मंगल मूर्ती. ओझरपासून लेण्याद्री फक्त सतरा किलोमीटर अंतरावर आहे. सिग्नल लागलाय का?
आता या बकरीचं मट आता या बकऱ्यांचं मटण
वासू गाय गाय बघ ना कशी भारी.
मग एवढ्या बकऱ्यांचं ते हा ते
ती बघ सगळ्यात छोटी पकडली आहे बघ कशी.
एका रस्त्याने
हळूहळू आम्ही लेण्याद्रीच्या जवळ येत गेलो. लेण्याद्री लेण्याद्री हे जवळपास सर्व बाजूंनी सह्याद्रीच्या डोंगर रांगांनी वेढलेले आहे. लेण्याद्री अष्टविनायकांपैकी एक असलेल्या गिरिजात्मज गणपतीसाठी प्रसिद्ध आहे. लेण्याद्री दोन किलोमीटर आहे.
दहीपुरी वडापाव.
हा जो समोर डोंगर दिसतो आहे हा डोंगर खोदून एका अखंड दगडापासून हे मंदिर बनलेले आहे. या ठिकाणाला गणेश लेणी असंही म्हटलं जातं. कुठे एकटाच फिरतोय, सगळ्यांना येऊ दे की. चला पुढे चला.
टोप्या कोणा टोप्या पाहिजे.
हे बघ इकडे. अरे घे ना, घे कोणते पाहिजे ते.
ही बघा मोठी पेन्सिल.
मस्त आहे ना, घेऊन टाक. तुझं ग्रॅज्युएशन होईपर्यंत प्रॉब्लेमच ना तुला. आहे की नाही हर्ष? आई बघ, आईने टोपी घेतली.
काढून ठेवते मामा.
महाग असणार आहे बाळा. घे. कितीला त्या? जीपे होतो. वानरांचा वावर येथे मोठ्या प्रमाणात तुम्हाला आढळून येईल.
देवळात येण्यासाठी अंदाजे तीनशे ते तीनशे पंचवीस पायऱ्या चढाव्या लागतात. हे देवस्थान लेण्यांमध्ये आहे, म्हणून याला लेण्याद्री असे नाव पडले. बौद्ध धर्मियांचं प्रार्थनास्थळ म्हणजे चैत्यगृह आणि पायऱ्या चढून गेल्यावर प्रथम चैत्यगृहाचे लेणे लागते.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
असं म्हणतात की पार्वतीने ज्या गुहेत तपश्चर्या केली त्याच गुहेमागे कुणा एका गणेश भक्ताने या गणपतीची मूर्ती कोरली आहे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. गणपती गणपती बाप्पा मंगल मूर्ती. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
गिरिजात्मजाचे दर्शन घेऊन आम्ही निघालो. ध्यानीमनी नसताना आम्हाला आज अष्टविनायकांपैकी दोन देवस्थानांचे दर्शन घडले, आमच्या बाप्पाचे दर्शन घडले, म्हणून आम्ही आज धन्य झालो.
त्याचा पण युट्यूबला दुकान झळकूया ना आता.
आणि अर्थातच याचे सर्व श्रेय जातं ते माझ्या मोठ्या साडूंना, त्यांच्यामुळेच आम्ही बाप्पाचे दर्शन घेऊ शकलो. आजचा हा दिवस आमच्या आयुष्यातील कधीही न विसरणारा असा दिवस ठरला.
युट्यूब मध्ये दिसणार तू आता चॅनलवर. घ्या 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 घ्या.
आणि आजचा हा सोन्याचा दिवस व्हिडिओ रूपाने आमच्या सर्वांच्या कायमस्वरूपी लक्षात राहील.
स्पेशल लिंबू सरबत पुढे गेलं. दहा रुपये कशी काय? हा अरे काही बोलतो. शंभर दिले होते बरोबर.
शंभर दिले, वीस रुपयाला एक सरबत आहे.
हा.
तुम्ही सहा सरबत घेतले, एक पाणी.
पारीवर आवळे खाल्ल्या खाल्ल्या गुदगुल्या.
हे सोनू तुला काय प्लीज घे ना माझ्यासोबत.
आमचा परतीचा प्रवास सुरू झाला आणि थोड्याच वेळात आम्ही घरी आलो.
आता आम्ही आलेलो आहे घरी शॉपिंग करून.
पोचली. शॉपिंग शॉपिंगला गेलेली?
शॉपिंग केली,
शॉपिंग केली बोलली. गणपतीच्या दर्शनाला गेलेली का शॉपिंगला गेलेली?
शॉपिंग पण केली, दर्शनाला पण गेलेलो होतो. चला उतरू, इकडून उतरू.
नवीन घर झाल्याबद्दल आम्ही त्यांच्यासाठी काही भेटवस्तू आणली होती.
नवीन घर झाल्याबद्दल तुम्हाला गिफ्ट.
Thank you.
क्लॅपिंगच कोणी केली नाही यार. हा मग.
जिंकल्याबद्दल पैठणी गिफ्ट, पैठणी.
तर अशा प्रकारे पुण्यातील तिसरा दिवसही आमच्यासाठी अविस्मरणीय दिवस ठरला. तेव्हा आता पुन्हा भेटूया पुढील भागात. बोला.
गणपती बाप्पा.